जिल्हा नियोजन समितीचे बैठकीला मर्जीतील पत्रकारांना निमंत्रण. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षाची शेवटची बैठक आज जिल्हा नियोजन समिती सभागृहात बैठक होत असून ही बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होत असल्याने यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यांच्या मर्जीतील पत्रकारांना निमंत्रण देऊन आपली बैठक सुखरूपपणे पार पाडावी या उद्देशाने बैठक घेत आहे. यावेळी इतक्या वर्षांनी ही अजब प्रकार असल्याचे पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यात ही नवीन पायंडा पालकमंत्र्यांनी घातल्याने सर्वसाधारण पत्रकार वर्गात आणि सामान्य लोकात असमाधानकारक वाटण्यासारखे हा प्रकार दिसत आहे. आतापर्यंत बाहेर जिल्ह्याचे अनेक पालकमंत्री होऊन गेले, पण अशी पायंडा घातले नव्हते. तर भाजपचे नेते सांगतात, आमचे कारभार पारदर्शी आहेत, आम्ही सर्व मीडियासमोर आहे, कोणतीच विषय पत्रकारापासून झाकून ठेवला जात नाही. तर आज ही काय प्रकार आहे? एकूणच एकतर्फी निवडून आल्याने भाजप पक्षाची अजब कार कारभार पाहायला मिळत आहे असे म्हणावे लागेल. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला पायबंद घालण्याचा पालकमंत्र्याची अजब पायंडा घालत असल्याने नियोजन समितीच्या बैठकीला आलेल्या पत्रकारांनी बहिष्कार घालत परत गेल्याचे पाहायला मिळाले. येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात आज अशी अजब प्रकार पाहायला मिळणार का, अशी चर्चा लोकात होऊ लागली आहे.